घराच्या दारात थार उभी, याच्यावर एक वेळ धूळ बसल. येता जाता या थारकडे कोणी वळून पाहणार नाही. पण या थारच्या मागे असतं गोठा आणि तिथं दावणीला बांधलेला असतो बैल. रुबाबात उभा असलेला शर्यतीचा बैल. ती दाराबाहेरची थार बैलाचीच देण असते, पण त्या बैलावर मालकाची माया अपाट असते. कानावर भिर्र शब्द पडला की पुऱ्या ताकदीनं पळणारा हा बैल पळताना बघायला सगळी पंचक्रोशी गर्दी करत असते. त्याला पळताना बघून मालकाच्या अंगावर मुठभर मांस चढतं आणि निकाल काही लागो, हा बैल ताकदीनं पळतो आणि झुंजतो सुद्धा. आता यात बैलाचं फक्त पळणं भारी नसते, भारी असतोय त्याच्या मालकानं त्याला लावलेला जीव. भारी असतोय हा नाद. हा नाद आपल्या महाराष्ट्राला फार आधीपासूनचा कित्येकांनी जपला, वाढवला आणि त्यातूनच तयार झाले महाराष्ट्रातले टॉप 10 बैल. आता काय बैलांविषयी सांगणार का हा प्रश्न पडला असेल तर उत्तर आहे हो, कारण नादापेक्षा मोठं काही नसते. नमस्कार, तुम्ही पाहताय पुढचा विचार. आता यातले नंबर वर खाली व्हायचेच, कारण कोणी मोठं मैदान मारलं, कोणी मोठं बक्षीस काढलं, कोणी आणखी जास्त फेमस होईल. त्यामुळे नंबरच्या पलीकडे ही यादी नादाची आणि प्रेमाची आहे, ज्यात नंबर 10वर असलेला बैल आहे इंजान. इंदोरीचे गाडामालक सरपंच प्रशांत शेठ भागवत यांचा इंजान आहे. इंजानला हुकमी हिंद केसरीसुद्धा म्हणतात, पण त्याची मेन ओळख म्हणजे त्याची शिस्त. सहसा जनावरांकडे नसलेली शिस्त इंजानकडे. त्यामुळे तो वाटतोय शांत, पण एकदा का इंजान घाटात उतरला की शेवटच करतोय. त्यामुळे मावळ तालुक्यातली टॉपची बैलं कुठली असा प्रश्न विचारला की एक नाव हमखास येते, घाटातल्या शर्यतीत टॉपला असलेला इंजान. नंबर 9वा जातो घोडगावच्या नानांच्या सर्जाला. घोडगावचा सर्जा म्हणजे 3 फेऱ्यांच्या मैदानातला मूर्ती लहामण कीर्तिमान बैल. लहानपणापासून टॉपच्या बैलांबरोबर पळालेला सर्जा प्रत्येक बैलाला ओलोरी पाहतोय. नानांकडे असलेल्या मोठ्या सर्जाचं वासरू, पण याची सगळ्या शर्यत विश्वात चर्चा झाली, कारण ठरलं मथुर. सर्जा लहान होता, अदत वयात होता तेव्हाच त्याचा फेरा मथुरसोबत लागला आणि तिथेही तो ताकदीनं पळाला. मथुरला जोड म्हणून पळणं कित्येक बैलांना दमवणारं काम सर्जानं आपलं वय नसताना करून दाखवलं. त्यामुळेच याची स्पेशालिटी आहे स्पीड. एकदा का सुटला की सुटला. नंबर 8चा बैल आहे निलेश शेठ काळे यांचा जलवा. नावातच ताकद आणि मैदानात पळताना पाहिलं की नाव बरोबर आहे हे सुद्धा समजतं. आता या जलव्याला आणखी एक नाव आहे सेकंदाचा बादशाह. सेकंदात मैदान मारणं, सेकंदात निकाल फिरवणं ही त्याची खासियत. निलेश काळेंनी शाकीर पठाण यांच्याकडून घेतलेला जलवानं Bailgada Sharyat क्षेत्रच गाजवलंय, कारण घाटातली शर्यत असो किंवा 3 फेऱ्यांच्या छकडीचं मैदान, जलवा जाईल तिथं नंबर काढतोय. नंबर 7वर आहे भरतशेठ शिवले यांचा पक्षा. तुळापूर एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असलेला पक्षा. लहान वयापासून हा बैल नाव काढतोय. जाईल त्या घाटात एक नंबर आणि असंख्य फायनलचा मानकरी असणारा हा पक्षात अनेक घाटात रेकॉर्ड ब्रेक बाऱ्या आणि फायनलचा मानकरी ठरलाय. शिवाय थार ट्रॅक्टर, असंख्य टू व्हीलरसुद्धा जिंकल्या. त्यामुळेच पक्षाला नाव पडले कोळापूर एक्सप्रेस. 6वा नंबर कारल्या रामनाथ शेठ वारिंगे यांच्या उम्यानं.
मावळच्या ओम्यानं घाटाच्या शर्यतीत आपला दबदबा कायम ठेवलाय, इतका की त्याला दुसरं नाव आहे मावळ किंग. बेरड म्हैसूर जातीचा ओम्या मजबूत डोकं, लांब पाय, चांगला टिकाऊ आणि खुरासाठी ओळखला जातो. रामनाथ वारिंगे यांनी ओम्याला शंकरपटाच्या शर्यतीत पळताना पाहिलं आणि तेव्हाच तो त्यांच्या मनात बसला. 1103 हा त्याचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड. ताकद अशी की स्वतःचे रेकॉर्ड स्वतःच सहज मोडू शकतोय. भारत केसरी, हिंद केसरी हे किताबसुद्धा त्याच्या नावावर आहेत. पंजा मारला तो छत्रपती संभाजीनगरच्या राजानं. शाकीरभाई हे या बैलाचे मालक आहेत. राजासुद्धा खिल्लार जातीचा बैल. पळायला एकदम फास्ट, दिसायलाही देखणा. त्यामुळे बैलाला देशभरातून मागणी होती. काही बातम्यांनुसार राजाची खरेदी 82 लाखाला झाल्याची चर्चा झालेली. शाकीरभाईंच्या राजानं आत्तापर्यंत शंकरपटात स्वतःचं नाव अनेकदा कोरलंय. त्याची खासियत म्हणजे त्याचा स्पीड. त्याच्यासोबत दावणीला असलेला सर्जा आणि हा राजा या जोडीनं सगळ्या महाराष्ट्रात नाव केलंय. चौथ्या नंबरवर आहे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. चिमण्यानं तीन फेऱ्यांतला बादशाह असलेला बकासूरला टक्कर दिलेली. आधी या बैलाचे मालक शाकीरभाईच होते. त्यांच्याकडे असताना चिमण्यानं अनेक मैदानं मारली. पण यांना यंदाच्या जुलैमध्ये चिमण्या बैलाला 64 लाखांना पुण्याचे अमित भडाळे यांनी विकत घेतलं आणि या खरेदीची सगळीकडे चर्चा झाली. कासेगाव इथे झालेल्या शंकरपटाच्या मैदानात चिमण्या हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरला. चिमण्याला लहानपणापासून घोड्यासोबत पळायला शिकवलंय. खिल्लार जातीच्या या बैलाला त्याच्या चपळ आणि खोडकर स्वभावामुळे चिमण्या हे नाव पडलं. चिमण्यानं आत्तापर्यंत पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई इथली मैदानं गाजवली आहेत. नंबर 3वर आहे घरणिकीचा राजा. सांगलीच्या घरणिकी गावातल्या बाबू माने यांच्या कुटुंबाच्या मालकीचा हा बैल. घरणिकी गावाला सगळीकडे ओळख मिळवून देण्याचं काम या राजानं केलंय. खरं तर अत्यंत गरीब परिस्थितीमधून पुढं आलेल्या या बैलानं पेळगाव हिंदकेसरी, ओरिजिनल पुसेगाव हिंदकेसरी अशी मानाची मैदानं मारलीत. एक काळ असा होता की याला कुणी फुकटसुद्धा घेत नव्हतं. कारण होतं त्याची शरीरयष्टी. शेवटी बाबू माने यांनी राजाला वादी देऊन मैदानात उतरवलं आणि याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली. खिल्लार जातीचा हा बैल दिसायला अगदी साधारण, पण एकदा का पळायला लागला की कोणालाच ऐकत नाही. या राजासाठी आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी किंमत लागली होती, पण माने यांनी याला विकायला साफ नकार दिला. नंबर 2ला आहे कल्याणचे राहुल शेठ पाटील यांचा मथुर. मथुर म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह. आतापर्यंत मथुरनं 10 लाखांपर्यंतच्या बिनजोड शर्यती मारल्यात. काही जण असं पण म्हणत होते की हा फक्त बिनजोडचा कामाचा आहे, पण तीन फेऱ्यांच्या मैदानातसुद्धा मथुरनं दबदबा ठेवलाय. मुळात मथुर हा खिल्लार जातीचा बैल, धिप्पाड शरीराचा, लांब पाय आणि प्रचंड वेगानं धावण्याची ताकद. त्यामुळे हा पळायला लागला की भल्या भल्यांना पाणी पाजतो. आतापर्यंत मथुरनं महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी असे मानाचे किताब पटकावलेत. बाकी हा असा बैल आहे ज्याच्याविषयी सांगण्यात मजा नाही, त्याला पळताना बघण्यात मजा आहे. नंबर 1ला कुठला बैल आहे याचा अंदाज तुम्हाला आत्तापर्यंत आला असेल आणि हा अंदाज बरोबर सुद्धा असेल, कारण 1 नंबरला हे मोहिशेठ धुमाळ यांचा बकासूर. मुळशी तालुक्यातल्या बकासूरनं आत्तापर्यंत जेवढ्या शर्यतींमध्ये पळाल्या त्यातल्या बऱ्यापैकी मैदानात बकासूर टॉपच्या दोन बैलांमध्ये हमखास राहिलाय.
एकतर हा बैल अगदी नावाप्रमाणे बकासूर, उंच, मजबूत आणि वेगवान. पण याचं आधीचं नाव होतं सरपंच. पण एका मैदानात समालोचकाने याला आला मुळशीचा बकासूर आला असं म्हणत साथ दिली आणि याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात व्हायला लागली. बकासूर हा खिल्लार जातीचा असून चार जाती आत्तापर्यंत बकासूरनं बैलगाडा शर्यतीमधली मानाची समजली जाणारी पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव, रुस्तम हिंद अशी कित्येक मैदानं मारली. प्रत्येक शर्यत शौकीनाला वेगवेगळा बैल आवडत असतोय. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, पण प्रत्येकाच्या आवडीत बकासूर मात्र असतोय. ही आहेत शर्यत गाजवणारी काही निवडक बैलं. याशिवाय सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, ध्वारलीचा हरण्या, अभिजित पवार यांचा दहशत, किंग सर्जा, उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि राजा अशी अनेक टॉपकी बैलं महाराष्ट्रात पळतायत. आणि एवढी नावं सांगूनही सुद्धा खात्री एखादं नाव राहिलं असणार, कारण हा नाद कित्येक मालकांनी जपलाय आणि कित्येक बैलांनी टॉपला नेलाय. म्हणूनच म्हटलं, नादापेक्षा मोठं काही नसते. बाकी तुमच्या आवडीचा बैलांची नावं कमेंट करून सांगा आणि नाद जपणारे व्हिडिओज पाहण्यासाठी पुढचा विचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.